मी रोज आव्हान करतोय की माल आपण काढण्यापूर्वी आपण फसतो की काय जागेवर देताना, किंवा मार्केटला जर नेलं तर तिथं आपण फसणार आहे का? तर या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच प्रश्न असतो की आपण माल तोडल्याच्या नंतर पुन्हा झाडाला लावू शकत नाही आणि जर 4 दिवस आपला माल थांबू शकत असेल आणि पुढे जाऊन रेट वाढत असतील तर आपण एकदा पाहणी करायला पाहिजे. त्या आव्हानानुसार तुम्ही आलेला आहात आज इथं.
हो.
तुमचं नाव सांगा आणि कुठं आलेलं सांगा.
माझं नाव रवी संक्रांती. मी बेळगाव डिस्ट्रिक्ट, अथणी तालुका, मलाबाद ग्राम आहे, तिथनं आलो मी. म्हणजे मी आहे राहायला इथंच आहे पुण्यात. मी इथं बघायला आलो होतो, म्हणजे कसं आहे रेट. मी पण आणणार होतो इथं. पप्पाने सांगितलं होतं बघून ये कसं आहे रेट. ते व्यापारी आलं की 60 रुपये द्या, 50 रुपये द्या, 60 70 रुपये द्या किलो असं मागते. चांगला माल आहे, एकदम डाग पडलं नाही काय, एकदम क्लिअर माल आहे. एवढ्या 200 300 400 ग्राम पर्यंत माल निघतोय. पण चांगला माल आहे म्हणून तरी पण 60 70 द्या म्हणलं तर त्याला काय फायदा काय?
मग आता तुम्ही सांगा, जे 60 रुपये मागितलं त्याची तुमच्या मालासारखी गुटी काय स्टार्ट झाली असेल आज इथं?
हा हा, इथं बघितलं मी. 150, 150, 170 असं आहे.
नाही नाही, खालची लहान गुटी काय स्टार्ट झाली?
हा, लहान एकदम आहे इथं 50, 40, 70, 70, 70, हा 70 80.
70च्या पुढे त्या गोट्या स्टार्ट झालेल्या आहेत. 70-80 गुटी स्टार्ट झालेली आहे. म्हणजे 60 रुपये जर जागेवर मागत होते तर तुम्हाला गुटी 60-70 रुपयांनी स्टार्ट होते आणि वर 125-150 पर्यंत माल गेलेला आहे.
हा हा
खऱ्या अर्थानं शेतकरी जागा झाला पाहिजे आणि जागृत झाला पाहिजे, तरच आपलं कुठेतरी भवितव्य आहे.
हा. हो. हम्म.
नाहीतर आपण खूप म्हणजे एवढ्या मेहनतीने फळं केले तयार केलेली, त्याला जर झाले नुकसान तर आपण सहन करू शकत नाही.
बरोबर. हा, बरोबर.
आपल्याला काय दुसरा 2 नंबरचा धंदा नाही शेतकऱ्याला.
हा हा, होणार. हे बघितलं मी, 2 तास आलो मी इथं आले तो.
हा,
सगळीकडे बघितलं मी. चांगलं आहे माल पण चांगलं आहे.
तुम्हाला समाधान वाटलं.
समाधान वाटलं आता.
मग आता वडिलांना सांगा तुम्ही पण एकदा या आणि आपल्या इथलं मारा.
हो, सांगितलं मी. हा, हा.
आणि मी हेही म्हणतोय, माझ्याकडेच फक्त पाहू नका, आजूबाजूचे आडते पण पहा.
हा हा.
म्हणजे आजूबाजूला तुम्ही फिरा किंवा मी युट्यूबवर तुमच्याशी बोलतोय म्हणून माझ्याकडे येऊ नका, अजूनही 4 आडत्यांकडे जाऊन चेक करा आणि मग तुम्हाला कळेल की आपल्याला ह्या आडत्याकडे जाणं योग्य आहे.
बरोबर. हा, बरोबर. बरोबर. हा,
बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
ठीक आहे. तुम्ही पण आज आलेला इथं माल हे घेऊन, म्हणजे तुम्ही कुठून आलेला नाव सांगा?
Okay, thank you.
प्रकाश महारनवर, कर्जत तालुका, नगर जिल्हा.
कर्जत तालुक्यातून आलेला आहे. तर तुमच्याकडे तर जागेवर भरपूर गिऱ्हाईक असतं तिकडे कर्जत तालुक्यात.
हा माल आहे ना काल 70 रुपयांनी मागितला होता.
हे पाहू शकता, इतका देखना माल आहे की 70 रुपयाने बाग मागितली. अक्षरशः डोळ्यात पाणी. जर माल हा 70 रुपयांनी गेला तर पैसे निघणार नाहीत, म्हणजे खर्च निघणार नाही. पण ही जर बाग बघितली तर आज असे माल जर 70 रुपये मागत असतील तर आज गोटीच मला वाटतं 80-85 स्टार्ट झाली अशी मालांची, 80च्या पुढं.
कितीपर्यंत आता तुमचा अनुभव सांगा त्यांना की
गोटीचा माझी 70 रुपये स्टार्ट झाली आणि 185 रुपये रेट गेला हायेस्ट. आणि हो, सेम टू सेम.
असाच माल होता का आपला?
आणि 100 रुपयांनी सर मागितला होता मला 100.
शबास, तुम्हाला पण 100 बघितलं होतं.
हो, 100नी मागितला. 2 दिवस व्यापारी फोन लावत होता मला. मी म्हणलं सांगतो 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 करून माल त्याला म्हणलं उद्याच्यालाच देतो तुला, उद्याच्याला देतो करून काल तोडला आणि डायरेक्ट घेऊन आलो.
म्हणजे 85 रुपयांनी मागत असताना तुम आपल्या 100नी मागत असताना गोटी 85 गेली आणि 100नी मागून तुमचं रिजेक्शन झालं असतं का सर?
म्हणजे 100 रुपये, 100 रुपये गोटी पण. हो, 100 30% रिजेक्शन झालं असतं.
30%. मग 100नी गेला तर 70नीच पडला असता.
हो, 30% रिजेक्शन 100% होतं त्याच्यात.
मग जर 70 रुपयांनी पडला असता तर तुमची गुटी 85 गेली, खरडा 50-60 रुपये गेला असेल, 60 रुपये मी ते सांगतो अंदाज, आणि बदला डॅमेज 20-25 रुपये, 30 रुपये.
गेली ना 60 रुपये, 60.5 रुपये, 30 रुपये गेला.
मी बोलतोय त्याच्यापेक्षा जास्त गेला, मी आपला ऍव्हरेज बोलतोय, पण याच्यापेक्षाही 2-5 रुपये त्यांचा जास्त आहे.
त्यांनी जी 100ने मागितलं होतं ना, आम्हाला 90 ॲव्हरेज पडलं तरी काय अडचण नाही. डॅमेज गेलाय ना आमचा. हा, 90च्या पुढे पडणार आहे.
90 रुपये पुढे पडणार तरी 20-25 रुपये तुम्हाला वाढच आहे.
हा हा हा, पुढे पडणार आहे, पण डॅमेज बी गेलाय ना त्याच्यात. हा,
ही वस्तुती आहे. तुमचं पूर्ण नाव सांगा, जिल्हा सांगा, गाव सांगा.
माझं नाव निवृत्ती जालिंदर सायगड, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बीडला पाऊस चालू आहे,
हो, काल बी होता, गाडी भरल्यानंतर पाऊस झालाय.
गाडी भरल्यानंतर मग तुम्ही सुका माल तोडला.
हो हो, 9 वाजता चालू केला, 11 वाजता गाडी लोड करायला चालू केली, 12च्या आतमध्ये भरून ठेवली.
हा, मी आवाहन करेल की माल चांगले आहेत तर आपण थोडस पाऊस उघडल्यावर माल काढा.
नाही, एकदम व्यवस्थित ऊन पडलेलं होतं, त्याच्यामुळे काढला होता.
नाही नाही, आता तुम्ही ऊन पडलं काढला, पण आता आज जर पाऊस पडला असेल तर 4 दिवस थांबा, मंदी होणार नाही.
हा, थांबावं लागतं, मंदी नाही होणार, पण क्लायमेट मुळे लोक घाबरतात, बाकी काय नाही.
घाबरलेत पण बरेचसे शेतकरी पावसावरती मात करून बाग, आता यांची बाग एवढी सोन्यासारखी आहे, ह्याच्या अगोदर काय पाऊस पडला नाही.
लय पाऊस पडला होता. <laughs>
मग आता पाचच,
आमचा माझाच बाग आहे ना, 5 महिन्यांनी चालू करावं लागला मला पाऊस पडल्यामुळे. सगळं आपल्याकडेच टाकलाय, पण तो 5 महिन्यात चालू केला, 6 महिन्याच्या अगोदर सगळा संपावं लागला. त्याला 125 ॲव्हरेज पडले मला.
मला हे सांगा, आज एवढी जी आवक दिसते ती आज
आल्यानंतर गॅरंटी वाटत नव्हती. आजच <laughs> रात्री गाड्या पाहिल्या का, प्रत्येक गाडीला माझी गाडी आल्यानंतर आली की 10-20 मिनिटात खाली व्हायची. रात्री 3 तासानंतर गाडी खाली झाली, नंबरच तेवढे होते, काय करणार.
पण तरी मला माहिती होतं आणि मी छाती टोकपणे काल ज्या बागेत गेलो होतो ते सांगत होतो कितीही माल येऊ द्या, आणि गिऱ्हाईकांना सुद्धा सकाळी तंबी दिलेली आपण, तुमचं मंदीमधलं ऍव्हरेज पाहणार आहे.
हो आहे ना, मंदी मधले ॲव्हरेज केजी मध्ये
तुम्ही मंदीमध्ये शेतकऱ्यांना साथ द्या, शेतकरी तुम्हाला तेजीत साथ द्यायला या दुकानावर येतील.
100.
मंदीमध्ये जर तुम्ही फक्त कुत्रा तंगडी करताय वर तसं जर केलं तर माझ्याशी गाठ आहे.
बरोबर
असा बजावणारा एखादा अडते दाखवा,
नाही भेटणारच नाही.
शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेणारा. का तर शेतकऱ्याच्या जीवा आम्ही
आहे
हे विसरलं नाही पाहिजे. गाडीवाला सुद्धा शेतकऱ्याच्या जीवा असतो, पण जिथं कमिशन मिळेल तिथं घेऊन जायचा प्रयत्न करतो.
त्याचा बी अनुभव आहे आम्हाला.
आलाय ना?
मला सगळेच गाडीवाले महाराष्ट्रातले खराब आहे असं म्हणणार नाही, चांगले गाडीवाले म्हणून आमची दुकानं फुल आहेत.
नाही, सगळे
पण जी शेतकऱ्यांना माइंड हे करतात, वळवतात,
गाडीत बसल्यानंतर ओळखतात काही काही.
गाडीत बसले वळवतात,
हा, नंतर फोन येतो व्यापाऱ्याचे.
यांचे नंबर तिकडे दलाला दिले जातात, व्यापाऱ्याला दिले जातात.
हा, 2022 मध्ये माझाच गेलता. 2022 मध्ये आम्ही इकडे निघालेलो, सांगोल्याला गेलतो.
बर,
फोन आल्यानंतर गाडीवाल्याने नंबर दिला, मग तिकडून फोन आला.
हा हा, घाबरलेला अवस्था असतो, गाडीवाला नंबर आपला देत असतो आणि आपल्याला शेटचा फोन आला म्हणून एक विश्वासाने जात असतो. आणि माझं उलट आहे, मी सांगतो माल आणू नका,
तुमचा कधी आला बी नाही फोन आणि येणार बी नाही.
येणार की नाही. मी बोलायचं तर युट्यूबवरच बोलतोय, मी पॅक होऊन गेलोय रात्रीच्या 11-11 पर्यंत फोनवर बोलून. पण एकच आश्वासन देतो, ह्या वर्षी आपल्याला मंदीपासून रोखायचं असेल तर आपल्याला मी जे सांगतोय त्या पद्धतीने तुम्ही चला. माझ्या मते आपण जर गडबड नाही केली आणि चंगरा चिंगरी नाही झाली एकदम, तर रेट पडणार नाही.
नाही नाही पडणार.
आज यांनी 60 आणि 70 किती रुपयाने मागितलं?
70 रुपये.
70 रुपयांनी मागितलेल्या बागा आज गोटीच 80-85 चाललेले.
हो, 80.
आणि जर अशा शेतकऱ्यांना जर वाईट अनुभव आले तर मला सांगा खर्च किती झालाय बागेला?
खर्च 2.5 लाख रुपये झाला.
2.5 लाख रुपये. किती एकर बाग आहे?
2
2 एकर, म्हणजे 1.25 लाख रुपये तुम्ही एका एकरला घालवलेले आहेत. आणि जर 60 रुपयांनी जर गेला असतं का, 60 का 70 मागितलं, 70नी किती उत्पन्न निघालं असतं एकटा ह्याच्यात एकरी?
70ने मागितलं. ते परवडतच नव्हतं, परवडतच नव्हतं ना द्यायला.
परवडतच नव्हतं. पण आताही चालेल.
मग ते मला काल म्हणले की लय मंदी आहे, म्हणलं असू द्या मंदी काय नाही. आणि मग मी तुम्हाला परवा दिवशी फोन केला, तुम्ही म्हणले या आधी मोकळे या, म्हणून आलो.
हा, पण आता खात्री झाली, आता गेल्या निवांत झोप लागल.
हो, 100%.
आपली गोळीच अशी की गोळी घेतली ना एक विचाराची, तुम्हाला निवांत झोप लागते. नाहीतर शेतकरी उलथा पालथा रात्रीत होतोय, काय होते काय नाही.
तो खाडा 60-65 रुपये जातो, खाडा 60-65 रुपये जातो.
हा, कारण 60-65 रुपये जातोय.
मी पाहिलं, पाहिलं मी.
हा
पण तेवढा बागेला खर्च केलेला असतो ना, त्यामुळे झोप कशी लागणार आहे?
हा, बागेला ज्या वेळेस तुम्ही ऐन भारत बाग येते, माल तोडणीला जर आला आणि तो योग्य वेळेस नाही तुटला तर आपल्याला असं वाटतं की काय होईल काय नाही.
तिथे भरोसाच नाही ना निसर्गाचा, त्यामुळे घाबरतोय माणूस.
हा, आणि एवढ्या निसर्गातनं आज जिथं 50 फवारे लागत होते तर 74-75 फवारे मारलेले शेतकऱ्यांनी अनुभव सांगितले, 1.5 पट फवारे वाढले
झालेत ना, झालेत. आणि तरी बी डाग आला यावर्षी.
तरी पण टाकला.
एवढा खर्च करून डाग आलाय, डागच कंट्रोल व्हायना.
मी मागच्या वर्षी 10 दिवसाला फवारतो, 3 दिवसाला फवारले तरी डाग तेवढाच येतोय.
मे महिन्यात जे पाऊस पडला ना, त्याचा सगळा म्हणजे परिणाम झाला यावर.
आता तुमचा माल घेऊन आलेला आहे का तुम्ही मोकळा आला?
नाही, माल घेऊन आलो.
ह्याच्या अगोदर आलता तुम्ही?
नाही, पहिलीच वेळेस आज.
पहिलीच वेळ आली. गाव कुठलं? बीड जिल्हा.
बीडमध्ये वारणी, वारणी शिरूर कासार.
बर, शिरूर कासार तालुक्यात आलेला आहे.
हा,
येस तोपर्यंत तुम्हाला अशी धाकधुकी?
नाही होती ना, आता मार्केटमध्ये जाऊन काय होतंय काय नाही.
100% नवीन आता 100%.
माल विकलाय का? विकतोय अजून?
नाही नाही, अजून निलाव नाही झाला.
निलाव होईल, पण समाधान वाटतंय.
हा, समाधान वाटतं.
खऱ्या अर्थानं नवीन वाल्यांना तर खूप काळजी असते, काय होते आणि काय नाही, बेभरवसा असतो, म्हणून गाडीवाला जे सांगेल तिकडे गाडी वळती.
बरोबर आहे. 100%.
पण मी नक्कीच सांगतो ना, गाडीवाल्याला कष्ट करायला यायला लागलेले ना, ते आडत्याला यावं लागलेले ना, ते घेणारा व्यापाऱ्याला यावं लागले, कष्ट करायला लागले तुम्हाला.
शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला कष्ट करावं लागतं, दुसरं कोण
आणि त्याच्यामुळं तुम्ही मोकळे या. आणि आज ही सगळी मोकळे आल्यामुळं त्या बिचाऱ्याचं 70 रुपयांनी मागितलेलं इथं आज 80-90 रुपये गुठी स्टार्ट होती.
बरोबर आहे. पाहिल्याशिवाय माहिती होत नाही ना, कळत नाही ना.
आणि शिवाय मंदीचं सावट असण्याचं कारण पाऊस चालू आहे बाहेर, फक्त पाऊस उघड द्याव 4 दिवसाचा नाही करंट ढांढान ढांढान पेटलं ना तर मला सांगा उभा महाराष्ट्रात करंट होणार आहे.
हा, पाऊस चालू आहे.
पण आपण घाबरून जायचं नाही फक्त.
बरोबर आहे.
ज्याचं नुकसान होतं त्याला येऊ द्या, ज्याची काळी माती आहे. आता जसं लोकऱ्यांनी सांगितलं काळी माती होती माझी, त्याला येऊ द्या.
हो, टिकणारच नाही माल, त्याला लागणार आहे.
ज्याचा माल टिकणार नाही त्याला पर्यायच नाही.
ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातली. आणि म्हणून शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे, जागं झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. आणि कमीत कमी आपण 3 लोकांना तरी जागृत करण्यासाठी या चॅनलची सदस्यता घेण्यासाठी सबस्क्राईब करायला लावलं पाहिजे. म्हणजे 3 लोकांचं जरी आपण नुकसान वाचू शकलो तर मला असं वाटतं ते पुण्याचं काम आपल्याला भेटेल.
100%, 100%.
कोण कोणाला सांगत नाही.
फवारलंय काय ते सांगत नाही.
आणि त्याच्यामुळे शेतकरी मागे आहे.
हा,
फवारणी करताना सकट सल्ला देत नाहीत,
फवारणी करताना सल्ला देत नाही.
सल्ला देत नाहीत.
मग आता आज तुम्हाला माझा सल्ला भेटला तरी आपला फोन झाला होता, मी म्हटलं माल नका आणू, आपलं मोकळं या. आज असे अनेक शेतकरी आले आहेत की ज्यांनी माल आणलेला नाहीये, पण त्यांना खात्री झालेली, एवढी आवक असून प्रचंड ग्राहक आहे, ग्राहक कमी पडणार नाही, एवढी ताकद आपल्याकडे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी आपण काम करताना आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्यांनी उत्तर महाराष्ट्रात असेल तर Nashik ला या, पश्चिम महाराष्ट्रातलं पुण्याला या आणि इंदापूरला या, आणि तिन्ही ठिकाणी पहा की ग्राहक वर्ग प्रचंड असताना जागेवरच्या ग्राहकाच्या मागं लागायचं, जरूर लागा योग्य रेट देत असेल तर, पण जर कमी देत असेल तर मोकळे या, माझ्याकडे माल आणू नका, पहिलं मोकळे या आणि वाटलंच योग्य तरच माल आणा, पण आपलं या वर्षीचं नुकसान टाळा, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.